सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी विविध शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी विद्यार्थ्यांना दिलासा देणारा निर्णय शासनानं जाहीर केला आहे. ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना त्याचं जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्याची मुदत देण्यात आली आहे. यासंबंधीची घोषणा राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केली आहे. राज्यातील विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र सादर करावं लागतं. हे प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रशासकीय स्तरावर अनेक अडचणी येत असल्याच्या तक्रारी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या विभागाकडे प्राप्त झाल्या. या तक्रारींची दखल घेत ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांना जात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत देण्यात येणार आहे. प्रवेश अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिनांकापासून पुढे 6 महिन्याचा कालावधी दिला जाईल. या कालावधीत जात प्रमाणपत्र सादर करणं संबंधित विद्यार्थ्यांच्यावर बंधनकारक असेल. त्यानंतर मात्र कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही आणि मुदतीत जात प्रमाणपत्र सादर केलं नाही तर विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द होतील, असंही शासनानं स्पष्ट केलंय.